होत्या त्या पुण्याच्या होत्या, त्या बाजारात मला बघितलं, मला थांबवलं.
नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज आहे वीस तारीख. तर आज सगळे काही मतदानाची सकाळी सगळ्यांची घाई असते, तर सकाळीच मतदान करून येतात. तर आता मीही चालली आहे मतदान करायला. तर इथेच जवळपास शाळेमध्ये आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. तुम्ही कधीच करणार आहे मतदान? तुमचं कुंदेवाडीला आहे ना? मी जाऊन येते सौरभ सोबत. हा, बाय बाय. तू कधी जाणार आहे मतदान करायला सई? दुपारी जायचंय. ओके. तर माझं आहे ना इला मतदान आहे ना सिन्नरमध्येच आहे ना, भिकूसा हायस्कूलमध्ये होतं. तर मी सौरभ भाऊसोबतच गेले, कारण आता मिस्टरांचं, सासूबाईं त्यांचं सगळे काही गावी होतं कुंदेवाडीला, तेही तिकडे गेले. तर मीही इकडे आले. तर त्या ग गावी थोडा वेळ थांबणार होत्या. तर आता मम्मीकडे आली आहे मी
आणि मम्मीकडे चाललेली आहे, कारण आता घरचे सगळे काही गेले गावी कुंदेवाडीला मतदान करायला. आले का तू?
हो, मतदान करून आले.
कोणाला दिलं?
ते नाही सांगू शकत.
तुम्ही गेलं का मतदान?
नाही, आम्हाला नाही हक्क.
हक्क नाही अजून, अठरा कंप्लीट नाही.
नाही अजून, ते वेळ आहे.
त्याला आणि अजून
लहान आहे अजून. तू गेला का?
हो मग मी करेन.
कोणाला गेलं ते सांगू शकते का?
जे निवडून येईल त्यात ना.
माझं पण तसंच आहे.
तर चला, आता आम्ही मतदान देऊन आलेलो आहे आणि इकडे चालली आहे मी. आता काय मम्मीचं दिवसभरचं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत.
मम्मीचं रुटीन, मम्मीचं
आणि आज उसळ दिसते मला.
उसळ, पोंगे तळले आणि पापड.
पोंगे आणले का तू?
मग माझ्या आवडती वस्तू म्हटलं मी आणलं.
कोणत्या दुकानातून आणले?
माझ्या आवडत्या वस्तू लय छोट्या छोट्या राहत्या.
मस्तपैकी पोंगे.
सिटी फ्रेश मधून आणले. चटणी करायची आहे, पण मग ते चटणीसाठी तळूनच घेते, छान लागतंय. तळेल पापडाची चटणी मस्त लागते.
मम्मी तर चाललाय स्वयंपाक. मस्त काळ्या मसाल्याची उसळ केलेली आहे आणि पापड्या पोंगे तळलेले आहे. माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं ना पोंगे तळलेले, तर मला म्हणत होती. तर नंतर लगेच लागोपाठ उपवास आले ना मम्मी तुला?
आणि उपवास झाले आणि नंतर ते रस्त्यावरचे मला नाही चालत,
हा.
त्याच्यामुळं मला नाही आवडत.
तर आता आणलंय, आता मस्तपैकी ते मेनू आहे त्यांचा, पापडाची चटणी, काळी उसळ आहे.
पापडा चटणी करते. पोंगे लहानपणाची आठवण येते पोंगे पाहिजे. आम्ही शाळेत जायचो ना, आमच्या पाठीमागच आहे ना एक पोंग्याची फॅक्टरी होती, तिथं आम्ही तिथं कायम जायचो ना, ते लोक आम्हाला म्हणजे कमी पैशात खूप द्यायचे
पोंगे का सई पोंगे.
खायचे का?
एका ताईने विचारलं होतं, तुझ्या मम्मीने जे रेडीमेड ब्लाऊज घेतलंय ते कसं बसलं प्रियंका, मला सांग. तर मी कारण मी ते ते म्हणजे ना आणलं ना तर मी घालून बघितलं, पण मग मला थोडीशी बाई सैल वाटली आणि थोडीशी इथं पण थोडं सैल वाटलं, त्याच्यामुळं मग मी ते फिटिंगला दिलं, कारण ते थोडं सैल झालं होतं. आणि त्या म्हणजे सांगितलं तिला का माझ्या जे माप आहे त्याच्यावरच ते ब्लाऊज कर, कारण आपण बाहेरून जरी रेडीमेड ब्लाऊज आणलं तर ते परफेक्ट फिटिंग येतच नाही. त्याच्यामुळं ते आपण जिच्या ब्लाऊज शिवतो तिच्याकडून आपली फिटिंग करून घ्यायची, मग एकदम व्यवस्थित वाटतं. आणि ते ब्लाऊज मला खूप परवडलं, माझ्या बाहेर म्हणजे मैत्रिणीला पण लय आवडलं, खूप छान आहे म्हणे. आणि तिचा कपडा पण खूप छान आहे. आणि चारशे रुपयाच्या मानाने हा
म्हणजे असं एक म्हणजे असं बाकी व्यवस्थित बसलं, फक्त थोडं फिटिंग टिपा मारावं लागतात.
फक्त फिटिंग टिका मारावं, पण चारशे रुपयाच्या मानाने तर खूप परवडलंय. आणि मला म्हणजे मी पहिल्यांदाच घेतलं पण मला आवडलंय. बघू आता ट्राय करून बघू, घालून बघू कसं वाटतं काय वाटतं, कारण त्याच्या माझ्या दोन तीन साड्या मॅच होणार आहे म्हणून मग मी घेतलं.
पण तू घालून बघितलं तर फक्त थोडं सैल झालं, बाकी एकदम परफेक्ट बसलं ना.
सैल झालंय हा, घालून बघितलं पण थोडं सैल झालं, कारण माझे जे ब्लाऊज आहे ते मला फिटिंग मध्ये लागतं, मला सैल नाही चालत, असं माझा प्रॉब्लेम.
तर चला, ताईंनी कमेंट केली होती, आता मम्मीने सांगितलं तुम्हाला, मीही रिप्लाय दिलेला होता, पण म्हटलं चला मम्मीकडून पण तुम्हाला सांगते. तर आता पापड खाते मस्त उडीद पापड.
या आणि एक ताई भेटल्या होत्या, त्या पुण्याच्या होत्या, त्या बाजारात मला बघितलं, मला थांबवलं, मला म्हणे तुम्ही प्रियंकाच्या मम्मी का? म्हटले हो. नेमकं मी त्यांना मी नाव पण विचारलं, पण त्या बोलल्या का मी तुम सिन्नरमध्ये जे गुरु आहे, जे आम्ही पण सांगतो कधी कधी त्यांना, त्यांच्या बहीण आहे म्हटल्या. त्यांनी मला नाव पण सांगितलं होतं, पण मी नेमके नाव विसरले. त्या ताई पण माझ्याशी खूप छान बोलल्या आणि त्या बोलल्या का मी डेली ब्लॉग बघते म्हणे प्रियंकाचे, मला खूप आवडता. मला पण त्यांचं बोलणं ऐकून खूप भारी वाटलं.
होते म्हटलं होते
त्या दिवशी बाजारात भेटल्या होत्या आणि त्या बी लसूण घेत होत्या आणि मेथीची भाजी का काहीतरी घेत होत्या. त्यांनी आणि मी तिथंच होते नाही, शेंगा घेत होत्या, गोराण्याच्या शेंगा घेत होत्या. मग त्या बोलल्या मी पण आहे ना म्हणे पुण्यालाच राहते, पण मी डेली ब्लॉग बघते म्हणे प्रियंकाचे, मला खूप आवडता. त्यांची भाऊजाई पण त्यांच्याबरोबर, म्हणजे त्या गुरूंचे ह्या पण होत्या त्यांच्याबरोबर, तर त्यांची भाऊजाई म्हणे आम्ही म्हणजे मला कामात नाही एवढं कधी कधी बघते म्हणे, पण ताईच खूप सांगत असत्या म्हणे का प्रियंकाचे ब्लॉग खूप छान असतात आणि मी कधी न चुकता मी बघते म्हणे आणि मला खूप आवडतात. त्याच्यामुळे त्यांनी मला गेल्या गेल्या डायरेक्ट ओळखलं, म्हणजे प्रियंकाचे ब्लॉगमध्ये मी रा म्हणजे बघितलं नाही तर म्हणजे ओळखलं असं, कारण आम्ही चारही बहिणी ना समोर आलं तर असं लवकर होत नाही का, नेमकं खूप जण फसून जातात. कधी कधी मला सुवर्णाताई बोलता, कधी संध्या बोलत्या, म्हणजे आमचे चेहरे ना चौघी बहिणींचे असे, फक्त लहान बहीण आहे ना थोडी वेगळी आहे, नाही तर तिघी बहिणी आम्ही थोड्याशा सेम सेम आहे.
सेम सेम
आणि कधी काय काय होतं, साड्या बी आम्ही कधी कधी खूप सेम घालतो.
मला सांगितलंच नव्हतं तू.
अगं ते माझ्या लक्षात राहिलं नाही, पण त्या ताई खूप छान बोलल्या माझ्याशी आणि त्या बोलल्या का मला खूप आवडतं म्हणे प्रियंकाचे ब्लॉग.
तर आजचाही व्हिडिओ बघत असेल तर thank you.
पाणी चालू आहे वाटतं. चला जेवण झाले, आता आम्ही चाललोय मामाच्या घरी. बापरे, आमची सयांशू का करतीये? लोट ना शोनी. तर मतदान देऊन आलो, मम्मीचे तर जेवण वगैरे झालं, मामाकडे आलोय, सगळे गप्पा मारताय.
तर मिस्टर अजून आलेलेच नव्हते घरी, तर आईन त्या पण येणार, तर चार वाजता येणार होत्या. तर म्हटले आईन त्या बोलल्या तू मामाच्या इथेच थांब. तर आता आम्ही मामाकडे आलेलो आहे आणि आता मामा चालला आहे मतदान करायला. आणि मला थोडं म्यूट करायला लागलं कारण बाहेर खूप ना गाड्यांचा आवाज येतो आणि म्हणजे कॉपीराईट येऊ शकतो ना त्यामुळे. तर मामी बोलत होत्या की मीही आले सकाळीच मतदान करून आणि आजीही मतदान करून आरामच करत होती. दुपारचा वेळ होता ना, जेवण वगैरे झाल्यानंतर सगळेजण आरामच करतात. आणि मस्त आमच्या सगळ्यांचा चालल्या होत्या गप्पा गोष्टी. तर आजीही आता आहे ना जेजुरी तुळजापूरला आहे ना मावशीसोबत गेली होती देवदर्शनाला. तर तिकडनं आहे ना आजीने सगळ्यांसाठी मस्त पेरू सीताफळ आणलेले होते. तर कारण आहे ना म्हणजे तिथले पेरू पण खूप मोठ्या साईजचे होते आणि म्हणजे एकदम छान एकदम गोड अशी होती, टेस्ट खूप भारी होती. आणि सीताफळ तर त्यामध्ये अजिबात जास्त बिया नाही आपल्याकडच्या आहे ना मग सीताफळामध्ये खूप साऱ्या बिया, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर सईचे ना आपल्या अंशूचे ना हेअर कट करायचे होते. तर मामीने केस वॉश केले होते आणि ती अजिबात घालूनच देत नव्हती, डोकं केस विचरून देत नव्हती. तर म्हटले चल मी देते, तर माझ्याकडे आली आणि छान तिचे एक मस्त बो घालत होते. आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टीच चाललेल्या होत्या. एकत्र आलं का आम्ही सगळ्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी लग्नाच्या तयारीबद्दल बोलत असतो. आणि हे बघा हे सीताफळ आहे अंबाई जोगाईवरून आणलेले आहे आजीनी. तर खूप छान आणि मस्त होते, सगळ्यांना दिले. सगळेजण मम्मी सांगत होते खूप गोड आहे असं. तर त्यानंतर मी घरीही आले. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.